नमस्कार, वैद्य समीर परांजपे. मार्गशीर्ष पौष हेमंत ऋतू. या हेमंत ऋतूमध्ये <clears throat> आपल्याला ऊर्जा प्राप्त करून घ्यायची, साठवायचे, दीर्घकाळ अशी टिकणारी अशी ऊर्जा एक बेगमी येते आणि ती करून घेण्यासाठी म्हणून आपल्याला प्रयत्न करावे लागतात. हेमंत ऋतू हा बल देणारा आहे आणि हा बल देणारा ऋतू हा आपल्या आहारातून, आपल्या विहारातून ती ऊर्जा मिळवायचे, वापरायचे, प्रॉडक्टिव्हिटी वाढली पाहिजे याच्यासाठी त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. प्रॉडक्टिव्हिटी आणि क्रिएटिव्हिटी, निगेटिव्हिटी दूर करून क्रिएटिव्हिटी वाढवण्यासाठी ऊर्जा, एनर्जी, उत्साह, एन्थ्युझियाझम सगळं प्राप्त करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हेमंत ऋतूमध्ये, ती म्हणजे आरोग्यम भास्करादिच्छेत. सकाळी जो सूर्य उगवतो त्या उगवणाऱ्या सूर्याचं जे बिंब आहे अरुणवर्णाचं असं की जे आपण आपल्या डोळ्यांनी सहजगत्या पाहू शकतो, त्या सूर्याला वंदन करायचे आणि एक टक नजरेने त्या सूर्याला पाहायचं आहे. आपल्या मेंदूला कळालं पाहिजे की आता हा दिवस उजाडला आहे, पण त्याच्यासाठी अगोदर उठावं लागतं. एक 10-15 मिनटं जरा पहिली कामं आटपून मग जे सूर्यबिंब आहे अरुणवर्णाचं त्याला पाहण्यासाठी पायात चपला नकोत, नुसत्या जमिनीवर मातीवर उभं राहायचं आहे, हात ओपन हवेत आणि एक टक नजरेने हे सूर्य त्राटक सुरुवातीला काही सेकंद, मग एखादं मिनिटभर असं एक टक त्या सूर्याकडे पाहायचं आहे. या सूर्याकडे पाहत राहिलं की जो काही प्रकाश उजेड आपल्या मेंदूत पडतो ना, ती एक गंमत आहे. आपल्या मेंदूचा एक अगदी छोटासा भाग आपण पाहू शकतो बाहेरून, आणि तो आहे आपल्या डोळ्यामध्ये जो रेटिनाचा पडदा जो आहे ना, त्या रेटिनावर साक्षात हा प्रकाश पडत असतो. तर ह्या उजाडत्या सूर्याचं बिंब पाहत असताना फार इन्फ्रारेड रेज हे आपल्याला मिळाले पाहिजेत, UV raise नकोत, फार इन्फ्रारेड रेज. आणि त्याच्यासाठी ते जे काही बिंब आहे अरुणवर्णाचं ते आपल्याला पाहायचं आहे. आणि हे पाहत असताना त्या एवढ्या ऊर्जेच्या मोठ्या स्रोताला आपण कृतज्ञतापूर्वक नमन करायचं आहे. तेजाची देवता आहे ती, सवितृ देवता, आणि आमच्या बुद्धीला प्रेरणा देवो, ऊर्जा देवो म्हणून प्रार्थना करायची. गायत्री मंत्राची सुद्धा निर्मिती यातूनच झाली. माझ्या बुद्धीला प्रकाशमान करो, प्रचोदयात, बुद्धीला धियो यो नः प्रचोदयात, उदय, ज्ञानाचा उदय हो माझ्या मेंदूमध्ये. रात्रभर तमाच्या आवरणाखाली असलेली बुद्धी, ती यंत्रणा सगळी उजेडानी लखाकून जावो. आणि त्याच्यासाठी अशा सूर्याचं दर्शन हे अतिशय शुभ, आरोग्यप्रद असं असणार आहे. काय गंमत होते माहिती आहे? आपण ज्या वेळेला एखादं निरांजन, एखादी समईची छान वात किंवा असा उगवता सूर्य पाहतो ना एकटक नजरेने, त्यावेळेला आपल्या मेंदूमध्ये एक सिरोटोनिन नावाचं एक हॅप्पी हॉर्मोन असतं आणि ते स्रवतं. आणि ते स्रवलं की आहा हा, फारच सुंदर ऊर्जा देणारा असा तो अनुभव असतो. दिवसभर कसं एकदम टकटकीत राहतं, आळस नावाची गोष्ट राहतच नाही. पण ते करून पाहायला पाहिजे. अनेक निरनिराळ्या गोष्टी प्रॅक्टिसनी सुचायला लागतात. झोपाळूपणा अनेक लोकांमध्ये असतो. अनेक लोकांना आपलं गोल काही ठरवता येत नाही, ॲम्बिशियस नसतात, काय व्हिजन नाही, मिशन नाही, क्लॅरिटीच नसते काही. तर ही क्लॅरिटी पहिल्यांदा आपल्याला शरीराला, मेंदूला, मनाला, बुद्धीला यावी याच्यासाठी पहिल्यांदा सूर्योपासना. मग ती सूर्याची उपासना <clears throat> ही एक तर आपल्या आज्ञाचक्रासाठी तर अतिशय सुंदर असतेच, उत्तम मेंदूसाठी, पण ही आपलं जे मणिपूर चक्र आहे, म्हणजे आपल्या बेंबीच्या मागे असणारं ऊर्जेचं स्थान, त्या मणिपूर चक्राला सुद्धा जागृत करणारं असं हे सूर्यत्राटक आहे. अतिशय जपून करावं लागतं, जरा उशीर झालेला चालत नाही. जर समजा उशीर झाल्यानंतर असा सूर्य बघायला गेले तर डोळ्यांना खूप त्रास होतो, बघायचे नाही, डोळे लाल होतात. पण <clears throat> अतिशय सुरुवातीला सूर्य उजाडत असताना जरा तांबडं फुटलंय आणि आपण हा सूर्यदर्शनाचा कार्यक्रम असा करत असतो. तर जरूर या सूर्यदर्शनाचा, सूर्यत्राटकाचा आपल्या जीवनामध्ये आपल्या बुद्धीला, शरीराला ऊर्जा प्रदान करण्यासाठी म्हणून नक्कीच उपयोग करा आणि तुम्हाला आलेले अनुभव आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. धन्यवाद.